आझ Dakar, ते प्रशाद कारी करे थुमिनिया हैं तो समय हिज adalah šिर्ष कहएः ट्रेकर भडरा सर्प आगानन डंडनाvernikन अरिष Google ओर को सी ट्रोस हुआटा है अरि भो आपेुए नग्ण मोबाईल बघू बघू घ्या मोबाईल डायरेक्ट एकदम समोर आल्यावर काय शॉर्ट मिळणार आहे समोर आता मी काय केलं ಮಿಕಾಯಿದ <seller> ಮಾಸಾಗರು. <seller> मॅडम मिनिट कॅमेरा मागे फोटो काढू द्या फोटो काढू द्या सर इथे बघा

आमचा चित्रपट येरेरे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतोय बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी येरेरे पैसा तीन ची संपूर्ण टीम आज आम्ही ते आलो बाबांचे आशीर्वाद घेतले मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला चित्रपटासाठी देखील काय चाललं पावड रे, रे पैसा तीन हा चित्रपट प्रेक्ष प्रेक्षकांची पसंती मिळो हो। सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट चांगला चालू पाच आठवडे सहा आठवडे दहा आठवडे अनेक आठवडे चालव ही बाबांकडे आता टोटल आपण सुरुवात करतोय ती तीनशे थिएटरनी करतोय आणि जस जसा रिस्पॉन्स वाढ होईल आपण अजून वाढू मराठी चित्रपट सृष्टी समोर नेमकी सध्याचे आव्हान तुम्हाला काय वाटत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेक्षकांना विनंती करा की चित्रपट गृहामध्ये जाऊन मराठी चित्रपट बघा म्हणून की तो कधी टी व्हीवर येतोय आणि आपण बघतोय याची वाट बघू नका प्रत्येक मराठी चित्रपट तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा ओ टी टी हे मोठं आव्हान आहे आता कलाकारांना वाव मिळतोय मात्र प्रत्यक्ष जाऊन टीमुळे लोक चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघत नाही असं नाही आहे आता याच्यामध्ये गेल्या काही दिवसांनी तुम्ही बघितलं असेल की आता थांबायचं से नाही असेल गुलकंद असेल आणि अनेक मराठी चित्रपटांनी चांगली गर्दी खेचली होती चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला तर का तुम्ही उत्तम दर्जाचा चित्रपट दिलात तर महाराष्ट्रातले प्रेक्षक प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतात आणि तेच हे पैसा तीनच्या बाबतीत होईल कारण आमच्या आमचे दिग्दर्शक संजय जाधव यांनी उत्तम चित्रपट दिलेला आहे प्रेक्षकांना भागा। तिसऱ्या भागात तिसऱ्या भागामध्ये काय वेगळे आता मला असं वाटतं दिग्दर्शकांना विचारावं महाराष्ट्र सरकार काही योगदान देत आहे का मराठी चित्रपटांना काही टॅक्स फ्री करत आहे काही मराठी चित्रपट चालवण्यासाठी काही मदत करत आहे का मग मराठी चित्रपटांना राज्य सरकार अनुदान देत आहे पण प्रत्येक जणांनी अनुदान मिळतंय म्हणून आपण चित्रपट करावा असं नाही आहे चित्रपट लोकांना आवडावा प्रेक्षकांना आवडावा म्हणून तो ऍक्च्युली करायला पाहिजे लोका लोकांच्या घरामध्ये चित्रपट केला पाहिजे पण राज्य सरकार देते पण येत्या काळामध्ये अजून राज्य सरकार मराठी मनोरंजन क्षेत्रासाठी अजून काही करेल अशी अपेक्षा आहे राजकीय परिस्थितीवर सिंहासन चित्रपट होता बाबांचं दर्शन घेतलेलं आहे चित्रपटाबद्दल बोलूया चित्रपट चालू नाही कशाला म्हणून प्रत्येक वेळेला योग येतो शिर्डीला येण्याचा आणि साहेबांचं दर्शन घेण्याचा आणि आज तर चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिकी प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम पर्वणी परवणी आहे मनोरंजनाची ये रे पैसा ती त्यात अमेरिकोपकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब विनाथ दत्तीन सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो आहे खूप छान वाटतं आहे प्रमोशन एका बाजूला असतं पण इथे येऊन जी शांतता मिळते मनशांती मिळते ती खूप चांगली आहे आणि खूप बरं वाटतं उद्या सिनेमा रिलीज होणार आहे गेले महिन्याभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गडबडीत आहोतच पण आज जरा शांतपणे दर्शन तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने नी, मायाबा रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माझं पण आज खूप छान वाटतं आहे आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणाल की ये रे पाऊस आणि येरे रे पैसा तर पाऊस खूप गरजेचा आहे प्रत्येकाला गरजेचं आहे शेतीसाठी गरजेचं आहे पाण्यासाठी गरजेचं आहे तसं मनोरंजनही खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून येणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचं आहे तर एखाद एक सगळं आहे खूप छान वाटतं आहे आमच्या येरेरे पैसाच्या तीनच्या टीमने दर्शन घेतलं आहे आणि आज यांच्याबरोबर इथे आलो आहे तुम्ही पण एवढ्या आपुलकीने मी खरंच जे संजय जाधव सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्या आहेत म्हणजे मागच्याला मी आलो होतो लग्नकल्लोळूच्या निमित्ताने आणखीन काही शेड बनवलेले आहेत आणखीन गर्दी नीट मॅनेज केली जाते ही खूप खूप मस्त वाटते छान वाटते मराठी चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलं आहे चांगली गोष्ट आहे यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी रसिक का प्रेक्षकांनी दाखवलेत कारण सलग तीन चार चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत गर्दी आहेत थिएटरमध्ये आणि आता इरे इरे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साखडं घालायला आलो होतो आज गुरुवारचा दिवस आहे अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतोय जगभरात प्रदर्शित होतोय अठरा जुलैला तर जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्ही मागतो आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत त्यांच्यापुढे कोणीच मोठं नाही कोणीच सेलिब्रिटी नाही तेच सगळ्यात से मोठे सेलिब्रिटी आहेत तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे मतमस्तक व्हायलाच आलेलो होतो त्यांच्याकडे साकडे घालायलाच आलो होतो चित्रपटसृष्टीसाठी फक्त येलेले पैसा तीनसाठी नाही येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीसाठीच चांगला येऊ देत सु तो, तो सुवर्ण काळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्यापुढे ठेवतील याची खात्री आहे कमी नाही पडत येत म्हणजे आपल्या जसं मगाशी आमच्या प्रोड्युसरांनी सुद्धा सांगितलं दिग्दर्शकांनी सुद्धा सांगितलं की चांगले चित्रपट आल्यानंतर प्रेक्षक गर्दी करतात ते चित्रपट चालतात ते लोकांपर्यंत पोहचतात तर ही एकमेव एक गोष्ट आहे की आपण प्रयत्नशील राहणं आणि लोकांपर्यंत चांगले चित्रपट पोहोचवणं हो ह्याच्या पुढे मला असं वाटतं जे मोठे निर्माते आहेत आमचे अमेय खोपकर सारखे निनाद भतींसारखे मोठे निर्माते ते डेफिनेटली मराठी चित्रपटसृष्टीसाठी काहीतरी करू पाहत आहेत आणि आमचे चित्रपटसुद्धा डब होऊन लोकांपर्यंत पोहोचतील याची आ, ते खात्रीशी आशा ह्याची आशा आहे आम्हाला आणि आम्ही त्याच दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे नागेश भोषा सर तू ते ऍक्च्युली खूप मितभाषी आहेत ते जसे दिसतात स्क्रीन वरती अत्यंत भीतीदायक तसे ते अजिबात नाही आहेत त्यामुळे त्यांना आता आम्ही सगळे सर बोला बोला कारण आम्ही किती वेळ त्यांना सारखा अदरवाईज सुद्धा म्हणत असतो की नागेश सर आमच्याशी बोला ते मितभाषी असल्यामुळे ते आज जरा शांत प्रश्न असतील असं वाटत नाही मी फक्त एवढंच सांगितलं असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही तो तो दर्शनाला येऊ शकत नाही सो so, हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं सो so, आम्ही हेच समजतो की बाबांनी आम्हाला बोलवलं दर्शन घडलं uh, so, सगळ्यांचे मनापासनं आभार खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे खूप छान वाटतं आहे मनातून आतून छान एनर्जी तयार झालेली आहे हीच एनर्जी आम्हाला सिनेमासाठी आपल्या चित्रपटसृष्टीसाठी हवी आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन नमस्कार सगळ्यांना ओम साईराम अप्रतिम दर्शन झालं अप्रतिम म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला ही माझी पाचवी की सहावी खेप असेल फार येऊ शकलो नाही मी पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं त्यांचं दर्शन घेता आलं मला खरच खूप भारवून गेलं कनेक्शन ये पैसाच आमचं खूप खूप जिवाळ्याचं नातं आहे ऍक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला दुसरा भाग सक्सेसफुल झाला म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा सो so, पहिल्या भागाची आणि दुसऱ्या भागाचे जे प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतो तर आहे तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल करतायत तर बाबांचं दर्शन झालेलं आहे आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे धन्यवाद मॅडम चला मागे घ्या फोटो काढू द्या फोटो काढू द्या सर इथे बघा

¿Qué me es dice